तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर तुम्ही म्हणणार हे काय बनवते, तर तुम्हाला सांगू का, आपण काळूबाईला गेलतो ना तेव्हाचे फुलं आहेत गुलाबाचे, ते फुलं तोडून ठेवले होते फ्रीजमध्ये आणि माझं लक्षच नाही. रोज म्हणते आज करील आज करील याची रेसिपी, पण फायनली आज दिवस उगवला आणि अशा पद्धतीने मी हा गुलाबजल काढलेला आहे. तर कसा दिसतो हा गुलाबजल मला नक्कीच सांगा. हमें पीने का शौक नहीं, पीते है गम भुलाने को. हे दारू बिरू नाही आहे बरं का, हे गुलाबजलच आहे, ओरिजिनल गुलाबजल आहे बरं का. एकदम गुलाबाच्या पाकळ्यांपासून घरी तयार केलेला असा होममेड गुलाबजल आहे हा. तर हा आपण चेहऱ्याला सुद्धा वापरू शकतो, आंघोळीच्या पाण्यात सुद्धा वापरू शकतो, खूप फायदे.
तर हॅलो फ्रेंड्स, welcome back. मयंकला शाळेत घ्यायला गेलती आणि तुम्हाला सांगितले होते ना मला ते गाऊन बदलवून आणायचे आहेत, तर ते गाऊन देऊन टाकले बाबा मी आणि मस्तपैकी ड्रेस आणलेला आहे छान. तर तो ड्रेस तसंच तिथं शेजारी एक शिलाई मशीनवाली दिसली मला, लगेच शिलाई मारून घेतली ड्रेसला. तर हा तो ड्रेस आहे बघा असला. अरे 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 सॉरी बरं का. तर हा तो ड्रेस आहे बघा. तर मी तुम्हाला हा घालून दाखवेल तेव्हा मी व्हिडिओ शूट नक्की करील. तर याला मी काही बाई लावलेली नाही आहे, शक्यतो एवढं तेवढं नॉर्मल चालते. जर मला लईच विचित्र वाटलं तर त्याला बाई बी लावून टाकील. अंग भरून कपडे घालावे बाईने, तेव्हा चांगले दिसतात कपडे. उगं ते फॅशन शो करण्यात काही अर्थ नाही आहे. ही ती पॅन्ट आहे, या पॅन्टवर कशी वर्क आहे भारी बघा मस्तपैकी. आणि ही ओढणी आहे, म्हणजे पूर्ण ड्रेसच आहे तो. तर छान आहे, मला आवडला. मी घालून दाखवेल तेव्हा कसा दिसतो नक्कीच सांगेल, दाखवेल तुम्हाला मी. आणि ते एक ताई म्हणे काय ते एकच एक स्टॉल घेऊ घेऊ फिरते. तो पांढरावाला स्टॉल घेतला होता मी, कुठं उडून गेला काय कळलंच नाही. आता हे दुसरा स्टॉल आणलेला आहे.
तो बी उडून जायला बसला.
नाही रे, असं नको बोलू.
नाही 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 उडणार.
तर चला मग आता थांबवते थोडा वेळ व्हिडिओ, बाकीचे कामं पडले ते कामं आवरून घेते, मग मी हा ड्रेस घालून दाखवेल तेव्हा तुम्हाला व्हिडिओ म्हणजे दाखवेल. फ्रेंड्स, लय मोठा कुटाणा झाला माझ्याकडून, बापरे काय सांगू तुम्हाला.
असं विचारा विचारामध्ये ना डोकं हँग होतं. मी गेली तिकडं, ते ड्रेस सिलाई टाकायचे होते मला आणि ते बाई पण लावायची होती. असले हाफ कपडे आपल्याला आवडत नाही. तर 2 ड्रेस दिलेत मी सिलाईला. ते एक जुना म्हणजे जो मागच्या वेळेस घेतला होता ब्लू कलरचा तो, आणि आत्ता एक घेतला तो सिलाई आणि ते बाई लावायला दिलं. तर त्या बाईकडेच चाबी विसरली, त्या पार्लरमध्ये घंटाभर बसली राहिली आणि लक्षातच नाही माझं चाबी कुठे आहे. आता घरी आल्यावर बघते तर चाबी तिकडेच राहिली. आणि ह्या कात्रज कोंढवा बायपासला एवढी गर्दी असते मरणाची की विचारू नका. तर आता काय पर्याय नाही, जावं तर लागणार आहे. म्हणजे माझे इथं कमसे कम 2 तास वेस्ट झालेत. असे कधी कधी होत असतात कुठाने, काय करावं आता. आता जाते, चाबी आणते, ते त्याशिवाय दरवाजा खुलणार नाही.
मित्रांनो, असा रिकामा कुटाणा झाला माझ्याकडून. हे कात्रज कोंढवा बायपासची जी गर्दी आहे ना ते विचारूच नका. हे तर काहीच नाही बाबा, हे फक्त नमुना आहे. एवढी लंबी लाईन लागली होती ना, फक्त 5 मिनिटाच्या रोडवरून निघायला अर्धा तास लागला. आणि हे इकडं रॅली निघाली होती, त्याच्यामुळे तर जरा जास्तच गर्दी, चिखला पाण्याची पावसाची जास्तच गर्दी. आणि हा रोड कधी पण एकदम म्हणजे हेच राहतो, गर्दीच राहते या रोडला. तर अण्णाभाऊ साठेचे ते हे निघाली होती रॅली वगैरे, यांचा कार्यक्रम चालू होतं.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. एक ना एक कुटाणा माझ्या मागं अशा पद्धतीने वाढत राहतो आणि लोक म्हणते काय कामं असते तुला, काय थोबडा झाला वा. तर काय ना काही वाढतच राहते. एवढी गर्दी होती त्या कोंढवा बायपासला, बापा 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 विचारूच नका. अक्षरशः आता चेंज करावं लागते, एवढं चिक्कल बिक्कल उडला अंगावर, फार भरून आलो आम्ही. एवढी गर्दी, 5 मिनिटाच्या रस्त्याला 20 मिनिटं लागले इथल्या इथं, आणि तिकडून येऊन जाऊन बापरे.
माझ्या अंगावर काहीच नाही उडलं. 7:30 वाज ए 6:30 वाजले आता. ते बघ कॅमेरा कसला दिसतोय.
जाऊ दे, बोलतो आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने. आम्ही काळे पिवळे झालोत पार. आता चेंज वगैरे करून थोडंसं फ्रेश होतो. लईच म्हणजे लय कुटाणा झाला, लय मोठा कुटाणा झाला बाबा. असला कधीच विसरली नाही मी जिंदगीमध्ये, हे पहिल्यांदा असं झालं. जाऊ द्या आता, 2 चक्कर झाले ते लय जीवावर आलं माझ्या. असू द्या, 3 चक्कर झाले, बोलते नंतर. तर मी चेंज वगैरे केलं आणि आता मी एक रेसिपी करणार आहे. मस्त पाऊस येतोय, गारगार वातावरण झालेलं आहे आणि अशा याच्यामध्ये चहा आणि पकोडे विचारूच नका. तर मी पकोडे कशाचे करणार आहे, आपले ते एक विमल मावशी म्हणून येतात, तर त्या ताईने, त्या मावशीने सांगितलं मला की याला मी पकोडे नाव दिले, तर तुम्ही बनवत जा आणि खात जा. तर तुम्हाला सांगते, ही सोयाबीन वडी आहे बघा. आणि इकडं मी पाणी तापायला ठेवलं आहे, थांबा. ही रेसिपी तुम्ही मयंकच्या चॅनलवर सुद्धा बघितली होती, पण तरीही या चॅनलवर दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर ही सोयाबीन वडी आहे, हे थोडंसं पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे मी आणि या कोमट पाण्यामध्ये सोयाबीन वडी आपण घालणार आहोत. आणि रेसिपी मी कशी करणार आहे ते तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा.
फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे.
या अगोदर मी मयंकच्या चॅनलवर सुद्धा ही रेसिपी केली होती, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्हाला सांगते, आज माझ्याकडून भरपूर मोठा कुटाणा झाला. ते तिकडे सिलाईला टाकायला गेली ड्रेस आणि चाबी तिकडेच राहिली. मग घरी आली मी, बघते तर चाबीच नाही. मग परत गेली आणि मग चाबी आणली, त्याला मला अर्धा पाऊण तास लागला. त्यानंतर असं मस्त पाऊस बी चालू होता, एकदम गारगार वातावरण झालता. म्हणून म्हणलं चला अशा गारगार वातावरणामध्ये काहीतरी स्पेशल बनवायला पाहिजे नाही का. तर ही स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी. तर तुम्ही म्हणणार हे काय आहे, तर एक सोयाबीनचे पकोडे म्हणू शकता ह्याला. तर मी ते कशा पद्धतीने केले तुम्हाला सांगते बघा. मी सर्वात अगोदर कोमट पाण्यामध्ये सोयाबीन 10 मिनटं भिजत घातली, त्यानंतर ती सोयाबीन काढून घेतली. त्यानंतर त्या सोयाबीनमध्ये मी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर खलबत्त्यामध्ये कुटून सोयाबीनमध्ये टाकली. त्यानंतर मी याच्यामध्ये चिकन 65 मसाला टाकला. चिकन नाही बरं का, चिकन 65 मसाला. ते मसाला टाकला, मस्त मिक्स केलं, थोडासा मीठ टाकला चव येण्यासाठी. आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी हे पकोडे तळून घेतलेत तेलामध्ये सोयाबीनचे. तर याला सोयाबीनचे पकोडे तुम्ही म्हणू शकता. तर कशी वाटली रेसिपी मला नक्कीच सांगा. तर तो कुटाणा झाला नसता तर ही रेसिपी आधीच बनली असती. खूप उशीर झाला होता, म्हणजे मी जवळजवळ 7 वाजता ही रेसिपी केलेली जेवणाच्या टायमिंगवर. पण मग काय, मला चहा पण प्यायचा होता, म्हणलं चला चहासोबत गरम गरम पकोडे, तर खूप टेस्टी लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.
फ्रेंड्स welcome back. या तुम्ही पकोडे खायला सोयाबीन वडीचे आणि चहा आहे सोबत गरम गरम. तर अशा थंडीमध्ये ना पकोडे खायचे आणि चहा प्यायचं, मज्जाच वेगळी. तर मयंकच्या चॅनलवर एक comment बघितली, कोणतरी भाऊ होता का ताई होती काय माहिती, तर म्हणे कोणतरी माझ्या नावाने भुकत होती म्हणे, भूक बाई म्हणा, तेवढेच काम आहे. माझं काय म्हणणं आहे, अशा तरी लोकांनी कमसे कम कोणाला बोलू नये ज्यांच्यावर अख्खा महाराष्ट्र छी थू करते, हिनवतात सगळे, कोणच चांगलं म्हणत नाही, तेवढं तोंडापुरतं चांगले म्हणणारे सगळे येतात, पाठीमागं सगळेच थुकतात. त्यामुळे जरा लायकीत राहावं म्हणा. आपण होतो काय करतो काय, लाजा शर्मा इकून खाल्ल्यात बायांनी. हाफ कपडे कोणत्या बायांनी घालावं माहिती का, जे बाहेर देशातून आले किंवा जे लहानपणापासूनच सवय आहे त्यांना तशी, ते जरा व्यवस्थित वाटते, काही वाटत नाही एवढं बघायला. पण जे लोक स्वतः आधी ज्ञान द्यायचे, मी का हाफ कपडे घालून व्हिडिओ बनवते का, मी का अंगप्रदर्शन करते का, मी चांगलेच व्हिडिओ बनवते, मी भले नवऱ्याला बदनाम करू पण मी चांगलेच व्हिडिओ बनवते, अशा बोलणाऱ्या लोकांनी तरी ज्ञान देऊ नये. आधी असं बोलायचं, नंतर स्वतःच अंगप्रदर्शन करायचं, मग दुसरे बोलले का मिरची लावून घ्यायची, काय गरज पडली.
नालायक आहेत बायका, नालायक. अकलीचा भाग नाही यांना, हे काय करतात काय बोलतात. आणि मग दुसरं बोलला का मिरची झोमते. झोमू द्या, नागडे नाचा म्हणा, भोंगळे व्हा, तेवढंच राहिलं, बाकी सगळं दाखवून बसलो म्हणा आपण. असो, ज्याची त्याची पर्सनल लाईफ आहे, कोणी भोंगळं बी नाचू शकते. नाही एकदमच हलकट असतील तर काही सांगता येत नाही अशा लोकांचं. तर या पकोडे खायला बसली, आता चहा वगैरे घेते. उघड नसताना कुटाणा झालेला आहे आज माझ्या मागं. तर चला मग बोलते थोड्या वेळाने. बसले आता इथंच खाऊन. तर काही काही लोकांना ना सवय असते बघा, आ बैल मुझे मार. आपण बोलतो एकाला, बघतो दुसरं, लागतो तिसऱ्याला, चौथाच टेन्शन घेतो, पाचवाच शिव्या देतो, असं होते. तर आजकाल आहे ना बाया सोशल मीडियावर काय करतात, स्पेशली हे बायांच्या बाबतीत जास्त घडते. फॉलोअर्स वाढले रे वाढले, पहिले लय आपला नारीन काय दुःख दुःख दाखवून पार मोकार ते फॉलोअर्स कमवून घ्यायचे. नंतर एकदा फॉलोअर्स वाढले रे वाढले का मग लोकांना ते तशाच पद्धतीचे फॉलो करत असतात. मग लोक फालतू ते चांगल्या आवडतात, कुठं काय आवडते, अंगप्रदर्शन करणाऱ्या बाया जास्त आवडतात पुरुषांना, मग पुरुष जास्त सपोर्ट करतात. तर अशा असतात काही काही बाया नालायक. सोशल मीडियावर सध्या हा प्रकार लई चाललेला आहे. झाकून झुकून बायांना राहूच वाटत नाही, कुठं काय दाखवतील तर कुठं काय दाखवतील. <clears throat> Main म्हणजे लाजा शर्मा सोडून दिले आहे. आणि शेवटी याच्यामध्ये यांचे संस्कार येतात. मायबापाने संस्कार चांगले घडवलेले नसतात यांना, <clears throat> त्याच्यामुळं फार त्यांना काहीच म्हणजे लाज लज्जा शरम काहीच नसते. अरे बाबा हो, लय लोक आहेत हाफ कपडे घालतात, कसे कपडे घालू वाटते वाटते प्रत्येकाला. एखाद्या टीव्हीमध्ये एखादी हिरोईन बघितली का काश हिच्यासारखे कपडे मी घातले असते आणि सुंदर दिसली असती असं वाटतंय. पण ते घालून बघायचं, घ्यायचं, आपले फोटो बिटो काढायचे आणि आपल्या पुरतंच ठेवायचं. असं गरजेचं नाही आहे की ते सोशल मीडियावर टाकल्याच पाहिजे किंवा सोशल मीडियावर तंगड्या दाखवल्याच पाहिजे. सोशल मीडियावर पार एकदमच म्हणजे हद्दच पार करतेत राव. तर असंच झालेला आहे प्रकार वाटतंय. बोलायचं कोणाला आणि मिरची झोमते तिसऱ्यालाच. तर काय सवयच पडलेली आहे, त्याशिवाय आपल्याला टॉपिक कसं भेटणार भुकायला, बडबड करायला. घरच्यांवर, दारच्यांवर, शेजारच्या पाजाऱ्यांवर आणि इकडून तिकडून सगळ्यांवर भुकायचं. नाही कोणी सापडलं की जुन्या लोकांवर भुकायचं. अशी सवय पडलेली असते लोकांना. काय काय या यूट्यूबच्या नादामध्ये बाया एवढ्या वाया गेल्यात ना. खुशाल दाखवा ना बाबा, आपल्या तंगड्या दाखवा जगाला, भोंगळे नाचा, काय फरक पडते. तसंही लाज सरम इकून खाल्लेली आहे आपण. आपल्या डोळ्यासमोर फक्त डॉलर दिसतात, दुसरं काहीच दिसत नाही. कोण शिव्या देईल, कोण थुकन, कोण वाईट बोलल, कोण घाण कमेंट करेल, काय घेणं देणं नाही है ना. उगाच काहीतरी ते करायचं म्हणून करायचं ना, असं काहीतरी करायचं ना जाणून की ते लोकांनी बोलल्या पाहिजे, लोकांनी ट्रोल केलं पाहिजे, लोकांनी ते थुकल्या पाहिजे, असं करायचं, जाणून करायचं. तशा डॉलर भेटत नाही.
समजने वाले को इशारा काफी. तर चला आता बसली, हे सगळं राडा आवरायचं पडलं आहे बघा, किचन ओट्यावर सगळा राडा पडलेला, काम आवरले नाहीत. उद्या काय निवांतच आहे, उद्या संडे, कुठं जायचं नाही यायचं नाही, आराम करायचा दिवसभर. आणि खूप जण माझ्या मागे लागलेले आहेत, त्यामुळे एक व्हिडिओ पण बनवायचा आहे. तो व्हिडिओ बनवील बनवील म्हणते, पण काही फुरसत भेटेना झाली. तर उद्या 100% तो व्हिडिओ बनवते, ठीक आहे. बाकी तिकडे माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर खूप छान सपोर्ट भेटतो आहे. आणि बोचऱ्या म्हणत होता मी वकील लावलेला आहे म्हणे हिचा चॅनल डिलीट करायला, तर बोचऱ्या आपला चॅनल डिलीट करणार आहे, तर तिकडं माय लाईफ मयंक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे झालं बी भविष्यात हा चॅनल डिलीट तर काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तर तेवढं मात्र तिकडं जाऊन सपोर्ट करा. बोलते आता थोड्या वेळाने एवढं सगळं आवरून घेते, मग व्हिडिओ बनवायचा आपण निवांत, ठीक आहे. चला मग.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर भांडे बिंडे घासले, मस्त किचन ओटा वगैरे साफ केला, सगळं आवरून घेतलं आणि आता स्वयंपाक करून खायचं आहे. लाईव्हचं पण टायमिंग झालेलं आहे, आज लाईव्ह उशिरा होणार आहे. तर एक स्ट्रिक्ट वॉर्निंग आलेली आहे, बोचऱ्यावर व्हिडिओ बनवायचे नाही, नाही तर आपलं चॅनल डिलीट होईल. बापरे, बरीच भयंकर वॉर्निंग आलेली आहे. बरं जाऊ द्या, हे एक कॉमेडीचा भाग होता, कोणात दम नाही आपला चॅनल डिलीट करण्याचा. ते उगा आपण मूर्खपणा केला होता मागच्या वेळेस, त्याच्यामुळे तर असा मूर्खपणा आपण परत करणार नाही. चुकीच्या लोकांच्या संपर्कात गेल्यावर तसं होत असतं. झालं, जाऊ द्या, आता परत होऊ शकत नाही. जरी झालं तरी आपलं सेकंड चॅनल आहे जिंदाबाद. करिश्मा यूट्यूब सोडत नसते. भरपूर जणांचा प्रयत्न चालू आहेत मला त्रास द्यायचे. सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की का बाबा त्याच्या मागे लागली किंवा का आतापर्यंत नाही बोलली, का आता बोलते. तर तुम्हाला सांगू, मी विचार केला की ज्या माणसासाठी आपण अख्ख्या जगाच्या विरोधात गेलो त्या माणसाने आपल्यासाठी सुधरायचं सोडून रांडांच्या तोंड टिपत बसला. सॉरी हां. तर अशा बाहेरच्या रांडांमागं लागत असेल तर मग मला कशाला शब्द दिले, याच गोष्टीचा जास्त राग होता. बाकी मलाही इंटरेस्ट नाही आहे याच्या विषयामध्ये. आणि जे काही मी व्हिडिओ बनवते ना, याच्यातून माझी एनर्जी वेस्ट होते, माझा टाईम वेस्ट होतो, मला उगाच बडबड करावं लागते, लोकांपुढे माझी प्रतिमा वेगळ्या पद्धतीने तयार होते. पण मला काय हौस नाही आली, मजबूर केलेला आहे. आता बोचऱ्याचं असं म्हणणं आहे, माझं लय जीव आहे, माझं लय प्रेम आहे, मला लय काळजी आहे, म्हणून तो माझ्या जीवाचं काहीच करत नाही. बाई, हीच काळजी तवाच दाखवली असती तर अशी वेळ आली नसती. आता काहीच फायदा नाही. पुढच्या व्यक्तीला म्हणत होता बोचऱ्या की, सॉरी, पुढच्या व्यक्तीला बोचऱ्या म्हणत होता की तिचा पोरगा अनाथ होईल, नाहीतर मी करायला असं करू शकतो, तसं करू शकतो. तर बोचऱ्या, तू काहीच करू शकत नाही, तू फक्त भुकू शकतो आणि भुकत बस. तर चला आता महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. भरपूर माझे असे फॅन फॉलोईंग्स आहेत, माझे सबस्क्रायबर आहेत, माझे चाहते आहेत आणि जे लोक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत सगळ्यांचं, इवन माधुरीताईचं सुद्धा म्हणणं तेच आलं.
की तो व्यक्ती तुला काहीच देऊ शकत नाही, उगं त्याच्या मागे लागण्यात काही अर्थ नाही आहे. उलट तू पुढचं भविष्य असं करून खराब करून घेशील, त्यापेक्षा त्याचा विषय थांबव. तर आता मला भरपूर जणांनी, जे जे लोक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते सगळ्यांनी सांगितलेलं आहे. पण जे लोक आता सध्या या विषयावरून समजा माझे व्ह्यू वाढले म्हणा, काय वाढले, काय असेल ते असेल, तर या विषयावरून जे लोक मला ट्रोल करणं चालू केलेलं आहे ना ज्या लोकांनी, तर त्यांना माझं सांगणं आहे, बाबांनो मला काही हौस नाही आली, पण मजबूर केलं त्या व्यक्तीने मला असं सगळं बोलायला. कारण तुम्हाला चांगलं माहिती आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे की मी त्याला होईल तेवढे सुधरवण्याचे प्रयत्न केले. मग जर मी असे प्रयत्न केले तर मी कुठे चुकली सांगा बरं, किंवा मी चुकते का? सुधरवण्याचेच प्रयत्न केले ना. असं तर नाही की हा बाबा तू जे कामं करतो त्या कामामध्ये तुला मी साथ देऊन सामील होते, असं तर काही केलं नाही. माझ्याकडून होतील ते एवढे भरपूर प्रयत्न केले, म्हणलं आज सुधरेल उद्या सुधरेल. मग नंतर जर मी आता त्याच्या मागे लागली तर तुम्हाला असं वाटतंय बोचऱ्या आधी लई चांगला होता, आता कसा काय वाईट झाला. तर हेच ते कारण आहे की तो सुधारला नाही. मी होईल तेवढं होईल त्या पद्धतीने त्याला साथ दिलेली आहे, खूप प्रयत्न केलेत खूप, पण तो नाही सुधारला तर त्याच्यात माझी काय चूक बाबा. म्हणून मी आता त्याला वाईट बोलते. आणि मग हे रोस्टिंगवाले रिॲक्शनवाले काय करतात, ते वेगळ्या पद्धतीने लोकांना रंगवून सांगतात, जेणेकरून लोकांना वाटलं पाहिजे हां हे खरं बोलतात, करिश्मा खोटं बोलते. तर ठीक आहे, मी खोटं बोलते, पण माझं जे खोटं आहे ना ते लोकांना लय आवडतं, म्हणून बघतेत बाबा लोकं. तर असू द्या, मला पण काही विषय घ्यायचा नाही आहे त्याचा, होईल तेवढं बंद करण्याचा प्रयत्न करील. पण हां, कायदेशीररित्या मी लढणार आणि त्याला जेलमध्ये बसवणार, कारण असं दुसऱ्या पोरीसोबत त्याने करू नये किंवा दुसऱ्या पोरांना तरी सबक येऊ की आपण जर प्रेमाचे खोटे खोटे वादे कसमे केले तर मग पोरी काय हाल करतात. आणि स्पेशली सोशल मीडियाच्या मुलींच्या मागं तर अजिबात लागू नका. आणि यांच्या सगळ्यांचं टार्गेट एकच असतं, सोशल मीडियाच्या पोरीच्या मागं लागतात. मग तिने असा जर धिंगाणा उठवला तर मग तुम्हाला तुमची इज्जत दिसते. खरं तर तुम्हाला इज्जत असती ना तर अशी वेळ आलीच नसती. त्यामुळं जरा विचार करून करत जा काय करायचं ते. बाकी मी बोचऱ्याचा विषय इथं जरी बंद केला ना तरी मी पर्सनल सोडणार नाही त्याला, त्याला जेलमध्ये बसवणार काय असेल ते. आणि बाकी तर मी उद्या व्हिडिओ बनवणारच आहे, कोणाकोणामुळे जीवाला धोका आहे, काय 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 प्लॅन रचतात माझ्याबद्दल, ते तर मी विषय घेणारच आहे. त्याच्यातून कोणाला सुट्टी नाही, ठीक आहे. आणि कोणाला किती भुकायचं भुकत बसा, माझं हे जे चालू आहे ते रुटीन चालूच राहणार आहे. डेली रुटीन म्हणा काय म्हणा, जे आहे ते तर मी दाखवणारच आहे, तो माझा विषयच आहे नाही का, एंटरटेन करायचा. तर चला मग, मला वाटतंय आता बाकीचे कामं वगैरे आवरायचे आपले आपले. व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ, सकाळ दुपार संध्याकाळ हेच चालू आहे सध्या. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला सगळ्यांना वाटतंय की बोचऱ्याचा विषय नको घ्यायला, तर ठीक आहे, आपण थांबू, पण हळूहळू थांबू. एका खट्टे गाडी अशी जोरात चालली तर डायरेक्ट ब्रेक घेतल्यावर जागेवर पडते, त्याच्यामुळे दमादमाने थांबायचं असतं. समजने वाले को इशारा काफी. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणार प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.